नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जेव्हा पेडगाव हिंदकेसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका, ज्या बैलाने संबंध महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे असा सप्त हिंदकेसरी बकासूर व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन गट क्रमांक 39मध्ये गट पास होतात, त्यावेळेला समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
गड क्रमांक 39चा निकाल. 39 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 8 मधून पलीगाडी नाथसाहेब प्रसन्न मोहोळ धुमाळ संभाजीनगर पावती क्रमांक 390 या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या वर्षीचा पेडगाव केसरीचा एक नंबरचा मानकरी उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहोळ धुमाळ सुसगाव अर्णव शेठ साळुंके स्वामिनी सचिन घरत वरचोले यांचा सप्तहिंद केसरी बकासुर आणि त्या जोडीला मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा चालू सीझनचा गुलालाचा बादशाह लखन पाहिला. सुंदर गाडी आणली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गाडी सेमी साठी पात्र.
तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरवर लखन या गाडीला स्पीड पाहायला मिळालं आहे, ते पाहता बकासूर व लखन सेमी पास करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.